केसांवर भांडी घेणाऱ्या महिलांनो सावध व्हा. तुमच्यासोबत काय घडतंय हे ऐकून थक्क व्हाल. मी तुम्हाला ही एक जी आपल्या सर्व बायकांना लागलेली सवय आहे, ती सवय आपल्याला किती महागात पडत असते, त्या सवयीमुळे आपलं किती नुकसान होतं, या सर्व गोष्टींबद्दल या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला समजेल की केसांवर भांडी घेतल्याने आपल्या जीवनावर कुठले परिणाम होतात. केस गळती ही सर्वांसाठीच झालेली आहे. ही एक मोठी समस्या आपल्यासमोर उभी राहिलेली आहे. पण गळलेल्या केसांचा उपयोग जर आपण केसांवर भांडी घेऊन करत असाल तर याहून दुसरा गरीब कुणीही नाही आणि या कारणाने आपल्या घरात गरिबी आणि दारिद्र्य येत असते. मग केसांवर भांडी घेणाऱ्या महिलांना सावध व्हा. तुमच्यासोबत काय घडते हे ऐकून थक्क व्हाल. बघा, केसांवर भांडी घेता आणि त्या भांड्यांचा वापर आपण आपल्या घरात करत असतो, पण केस हे विकण्यासाठी नसतात. आपल्या शरीराचा कोणताच अवयव हा आपण विकत देऊ शकत नाही, कारण प्रत्येक अवयव, प्रत्येक शरीराचा भाग हा खूप निसर्गाने दिलेला ही देण असते आणि त्याचा उपयोग आपण असा करू शकत नाही. म्हणून हे आपण चुकीचं करत आहोत. केस दान करणं हे श्रेष्ठ दान आहे, तेही बालाजीच्या ठिकाणी जाऊन, कारण बालाजीला केस गेल्यानंतर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत असते. पण आता सध्याच्या काळामध्ये हे प्रमाण खूप वाढलेले आहे की बायका आपले गळलेले केस जमा करून केसांवर भांडी घेत आहेत. त्या केसांचा उपयोग झाला असं त्यांना वाटत आहे, पण तो खूप दुरुपयोग होत आहे. आपल्या घरात गरिबी आणि दारिद्र्य आणण्याचे मोठं कारण वाढत चाललेलं आहे. जी काही भांडी आपण केसांवर विकत घेतो, जी भांडी आपल्या घरात येतात ती कशाची असतात? आपल्या एखाद्या शरीराचा भाग म्हणजे एक पार्ट आपल्याला शरीराचा केस आहे आणि ती विकून आपण ती भांडी घरात घेतो. बघा, केस विकून घरात घेतलेली वस्तू आपल्या घरात राहते आणि तिच्यासोबत आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा यायला तयार होते आणि ती भांडी मग आपण तशीच ठेवतो का, ती आपल्याकडून वापरली जातात. मग ज्या वेळेला आपण त्या भांड्यांमध्ये काही जेवण करतो, एखादी वस्तू खातो, तर त्या वेळेला त्या भांड्यातून आपल्या जीवनातील गरिबी दारिद्र्य वाढायला जाते. आपल्याला गृहदोष पाठीमागे लागतात आणि आपल्या आयुष्यावर याचा, आपल्या कुटुंबावर, आपल्या सर्व गोष्टींवर याचा खूप परिणाम होतो आणि जी काही आपली प्रगती होत असते त्या प्रगती कुठेतरी थांबते. व्यवसाय असेल, व्यवसायात मंदी येते. आपला एखादा बिझनेस असेल, बिझनेसमध्ये मंदी येते. नोकरी चांगली पद्धतीत मिळत नाही आणि नोकरी जर तुम्हाला मिळाली असेल तर घरात आलेला पैसा हा टिकत नाही, कारण लक्ष्मी माता हा घरातून काढता पाय काढत असते. केस ही काळी आपल्या शरीराचा एक भाग आहे आणि तो काळा आहे आणि काळी वस्तू विकून कुठल्याही प्रकारचे त्याचा वापर हा केला जात नसतो. आपण हा तर आपल्या शरीराचा एक अवयव आहे, आपल्या शरीराचा एक हिस्सा आहे आणि तोच आपण विकत आहोत आणि एवढंच गरीब आपण बनत आहोत का की आपल्याला केस विकून त्याचे भांडे घेऊन घरात वापरल्याच्या नंतर आपण काय श्रीमंत होणार आहेत, तर आपण उलट गरीब होणार आहोत. आपल्या घरामधील उन्नती कुठेतरी थांबणार आहे. आपल्या घरातील मुलांच्या शिक्षणात प्रगती होण्यापासून हा अडथळा निर्माण होतो आणि आपली आवडलेली कामे हे कधीच पूर्ण होत नसतात, कारण केस हे फक्त शरीराचा कुठलाही अवयव हा दान देण्यासाठी असतो, ना की तो विकत देण्यासाठी असतो. म्हणून तो विकायचा नसतो, कारण दान करण्याची महिमा आपल्या परम देवी देवतापासून चालून आलेली आहे.
ही महिमा आहे आणि याचं वर्णन दानशूर दानवीर म्हणून केलं जातं. पण आपण तर त्यावेळेला आपण आपल्या केसांना विकतो ना, त्यावेळेला खरंच आपल्या जीवनावर खूप याचे वाईट परिणाम होतात. म्हणून महिलांनो, केसांवर भांडी घेणाऱ्या महिलांनो सावध व्हा. तुमच्यासोबत काय घडते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. एवढ्या गोष्टी जर त्या केसांवरच्या भांड्यांमुळे आपल्या घरात होत असल्यास तर आपल्याला केस विकायची काय गरज? बघा, या छोट्याशा वस्तूमुळे जर आपल्या घरात लक्ष्मी माता टिकत नसतील तर ही गोष्ट कुठेतरी थांबवायलाच हवी. म्हणून खरंच महिलांनो, तुम्हाला सांगायचे तात्पर्य म्हणजे खूप महिलांनी याचा अनुभव पण घेतलेला आहे. बऱ्याच महिलांना याचा अनुभव आलेला आहे, तुम्हालाही आलेला असेल, पण तुम्हाला समजत नसेल की केसांवर भांडे घेतल्याच्या नंतर एवढ्या वाईट परिणामी आपल्या घरावर झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही यापुढे चुकूनही केसांवर भांडे घेऊ नका. तुम्हाला जर वाटले ते केस तुम्हाला फेकून द्या वाटत असेल तर याचा उपयोग होतोय असं वाटत असेल तर तुम्ही जे कोणी लोक केस घ्यायला विकत येतात त्यांना ते तसेच देऊन टाका. ही गोष्ट कुठेतरी थांबायलाच हवी. तर महिलांनो, खरंच तुम्हाला जर या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे सांगितलं आहे त्यातलं काही आवडलेलं असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.